एकोणीस मार्च तसा दुर्दैवी दिवस म्हणावा लागेल. दुर्दैवी फक्त शेतकऱ्यांसाठीच नाही तर तमाम भारतवासियांसाठी. बरोबर एकोणचाळीस वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी साली राज्यातली पहिली सामूहिक शेतकरी आत्महत्या नोंदवली गेली होती. तब्बल एकशे पंचवीस एकर जमिनीचे मालक असून सुद्धा करपे यांना हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं होतं. यवतमाळ जिल्ह्यातल्या महागाव तालुक्यात असलेल्या चिलगव्हाण या गावचे रहिवासी साहेबराव करपे यांनी वर्धा जिल्ह्यातल्या दत्तपूर इथल्या कुष्ठधामात संपूर्ण कुटुंबासह आत्महत्या केली होती. त्यांना जगणं असह्य झालं होतं. नापिकी, दुष्काळ आणि कर्ज हीच ती कारणं होती ज्यामुळे आज सुद्धा आपला बळीराजा मृत्यूला कवटाळतोय. आज सुद्धा परिस्थिती काही वेगळी नाहीये. गेल्या दोन महिन्यात वर्धा जिल्ह्यातच चाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याच्या नोंदी आहेत. हे दुष्टचक्र कधी थांबणार आहे? सरकार शेकडो योजना जाहीर करून सुद्धा कोट्यवधी रुपयांची मदत करतो, पण ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचते का? आजही शेतकऱ्याची स्थिती वाईट आहे का? अहो, जर हा बळीराजाच राहिला नाही तर तुमच्या मॅकडॉनल्ड्स मधले फ्रेंच फ्राईज कसे तयार होणार आणि तुम्हाला मिळणार तरी कसे? पिझ्झावर टाकल्या जाणाऱ्या सिमला मिरच्या येणार तरी कुठून? या शेतकऱ्याच्या खडतर जीवनाचं वास्तव आपण आज बघणार आहोत आणि मन विषण्ण करणारी आकडेवारी सुद्धा आपण बघून घेणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आजची परिस्थिती मांडून आम्ही साहेबराव करपे यांना श्रद्धांजली अर्पण करतो आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे अमय भिवंडीकर. एका अतिशय वेदनादायी विषयावर आज आपण बोलणार आहोत. बरोबर एकोणचाळीस वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी साली राज्यातली पहिली शेतकरी कौटुंबिक आत्महत्या नोंदवली गेली होती. या सामूहिक आत्महत्येची नोंद सरकारी दप्तरात सुद्धा आहे. साहेबराव करपे पाटील हे यवतमाळ जिल्ह्यातल्या चिलगव्हाण गावचे अकरा वर्ष सरपंच होते. ते आपली पत्नी मालती, मुली विश्रांती, मंगला, सारिका आणि मुलगा भगवान यांना घेऊन वर्धा जिल्ह्यातल्या पवनार इथल्या विनोबा भावेंच्या आश्रमात आले होते. तिथे त्यांनी आधी आपल्या मुलांना कीटकनाशक पाजून त्यांना मारलं आणि मग पत्नी मालतीसोबत तेच कीटकनाशक पिऊन आत्महत्या केली होती. हृदय पिळवून टाकेल अशी ती घटना होती. करपे हे तब्बल एकशे पंचवीस एकर जमिनीचे मालक होते. त्यांच्या शेतात एक बोरवेल होती, पण विजेचं बिल भरलं नाही म्हणून त्यांचं कनेक्शन तोडण्यात आलं होतं. त्यामुळे उभं असलेलं गव्हाचं केळ्याचं पीक सुकत चाललं होतं. ते त्यांना पाहवलं नाही. खरं तर त्यांच्या दुष्टचक्राला त्याआधीच सुरुवात झाली होती. नापिकी, अतिवृष्टी यामुळे त्यांच्यावर कर्जाचं ओझं वाढत चाललं होतं. त्यामुळेच त्यांना विजेचं बिल भरता आलं नाही. त्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं.
खरं तर दोन हजार सतरा पर्यंत करपे हे विस्मृतीत गेले होते. त्यांची आत्महत्या सगळेच विसरले होते. पण शेतकरी नेते अमर हबीब यांनी आंदोलन केलं. त्या दिवशी एक दिवसाचा उपवास ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. अमर हबीब यांच्यासोबत मनीष जाधव सुद्धा होते. त्यांनी करपेंच्या बलिदानाची आठवण करून दिली. जाधव यांचे वडील आणि करपे हे चांगले मित्र होते आणि सर्व सेवा संघ या संघटनेचे ते सदस्य होते. गजानन अहमदाबादकर म्हणाले की करपे आणि त्यांच्या कुटुंबियाचा मृतदेह चिलगव्हाण या खेड्यातल्या एका गांधी विचारांच्या संस्थेच्या प्रांगणात ठेवण्यात आलं होतं. त्या क्षणाचे आपण साक्षीदार आहोत असं त्यांनी the times of इंडियाला सांगितलेलं आहे. प्रख्यात शेतकरी नेते कृषी तज्ज्ञ विजय जावंधिया असं म्हणतात की करपेंची आत्महत्या म्हणजे हरित क्रांतीचा दुष्परिणाम आहे. हरित क्रांतीने शेतकऱ्यांच्या खर्चात दुपटीने वाढ केली, पण त्या तुलनेत शेतमालाला भाव मिळालेला नाहीये. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडत गेला. करपे हे त्यांचं योग्य उदाहरण आहेत असं सुद्धा ते पुढे म्हणालेले आहेत. बरं, करपे यांनी एकोणीसशे शहाऐंशी साली आत्महत्या केली म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न तेव्हापासून सुरू झाले असं म्हणायचं का? तर तसं नाहीये. कारण करपेंकडे तब्बल एकशे पंचवीस एकर जमीन होती. ते गावचे सरपंच सुद्धा होते. पण त्यांची नापिकी किंवा कर्जाचं वाढतं प्रमाण यामुळे दरवर्षी त्यांना तोटा होत गेला. म्हणजे हा तोटा नक्की शहाऐंशीच्या आधी चार ते पाच वर्षांपासून होत असावा. विजेचं बिल भरलं नाही म्हणून त्यांची वीज कापली गेली होती. याचा अर्थ त्यांच्याकडे विजेचं बिल भरायला पैसे नव्हते आणि नापिकी किंवा अतिवृष्टी किंवा दुष्काळ या आसमानी आणि त्यावेळच्या सुलतानी संकटांनी त्यांचा बळी घेतला होता. त्यामुळेच ते कोट्यवधी शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टांचं प्रतीक बनले गेले. आज सुद्धा केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात मदत निधी थेट जमा करते आहे. नमो शेतकरी योजना असेल किंवा राज्य सरकारची मदत योजना असेल, शेतकऱ्यांना आता वर्षाला बारा हजार रुपये खात्यामध्ये मिळत आहेत. शेतकरी कल्याणाच्या विविध योजना जाहीर झालेल्या आहेत आणि त्यासाठी आर्थिक तरतूद सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. एवढं करून सुद्धा आज सुद्धा शेतकरी गरिबीचं आणि हालाखीचं जीवन जगत आहे. याला कोण जबाबदार आहे? कृषी उत्पन्न बाजार समितीमधले दलाल, व्यापारी की या योजना राबवणारे अधिकारी आणि कर्मचारी? जबाबदार कोणीही असो, शेतकरी पिळला जातोय, त्याच्यावर अत्याचार होतोय हे नक्की आहे. गरीब शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आतापर्यंत सगळ्या सरकारांना अपयश आलंय असंच खेदाने आपल्याला म्हणावं लागेल. पुन्हा एकदा साहेबराव करपे आणि त्यांच्या कुटुंबियांना श्रद्धांजली अर्पण करून हा विषय मी थांबवते. विषय थांबला तरी प्रश्न मात्र कायम राहतो. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आणि असे किती करपे अजून आपला बळी देणार असं तुम्हाला वाटतं? शेतकऱ्यांच्या या अवस्थेला नेमकं कोण जबाबदार आहे आणि ही परिस्थिती कशी सुधारेल असं तुम्हाला वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.